मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवाजीनगर येथील माऊली केटरर्सचे संचालक श्री गजानन सोनार आणि श्री दिलीप सोनार यांच्या कुटुंबियांतर्फे चक्रपूजेचं आयोजन. सातपूरच्या शिवाजीनगर येथील माऊली केटरचे संचालक श्री गजानन सोनार आणि दिलीप सोनार उर्फ दंडगव्हाळ यांच्या कुटुंबियांतर्फे त्यांच्या निवासस्थानी चक्रपूजेचे आयोजन करण्यात आले. चक्रपूजेनिमित्ताने कुलधर्म, कुलाचार व धार्मिक पूजा आयोजित करण्यात आली. यावेळी गजानन सोनार, दिलीप सोनार, प्रशांत सोनार, निवृत्ती सोनार, सौ भाग्यश्री प्रशांत सोनार, सौ उषा निवृत्ती सोनार, सौ बेबीबाई दिलीप सोनार यांनी पाहुण्यांचे स्वागत केले, तर उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला. अत्यंत धार्मिक आणि भक्तिमय वातावरणामध्ये चक्रपूजा संपन्न झाली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.